नमस्कार, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Karm Bandhan या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ज्योतिष उपाय, वास्तू उपाय, वास्तू टिप्स यांचे व्हिडिओ सादर करतो. अशा स्वरूपाचे व्हिडिओ सातत्याने आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण Karm Bandhan या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण हिंदू धर्मशास्त्रामध्ये अतिशय पवित्र समजल्या जाणाऱ्या होळी याविषयी जाणून घेणार आहोत. यंदाच्या होळीचा अत्यंत अद्भुत योग जुळून आला आहे. 499 वर्षापूर्वी असा योग जुळून आला होता. या होळीला नेमके काय खास असणार आहे, चला तर मग जाणून घेऊया यंदाच्या होळीविषयी. हिंदू संस्कृतीत होळी सणाला फार वेगळे महत्त्व आहे. फाल्गुन महिन्यात येणारी होळी अवघ्या आठवडाभर येऊन ठेपली आहे. होळी म्हटली की तरुणाईमध्ये वेगळा उत्साह संचारतो. दुसरीकडे हिंदू धर्मातील सण उत्सवाकडे समृद्धी, सौभाग्य, सुख, समाधान, सकारात्मकता या दृष्टीनेही पाहिले जाते. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी संपूर्ण देशभरात धुलिवंदनाची धूम असते. मात्र यंदाच्या होळीचा अत्यंत अद्भुत व दुर्मिळ योग जुळून आला आहे. 499 वर्षापूर्वी असा योग जुळून आला होता. या होळीला नेमके असे काय होणार आहे हे आपण जाणून घेऊया. होलाष्टक म्हणजे होळीचे 8 दिवस. होलिका दहनाच्या 8 दिवसाआधीपासून होलाष्टक सुरू होते. फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून सुरू झालेले होलाष्टक होलिका दहनापर्यंत सुरू राहते. होलाष्टक सुरू झाल्यापासून रस्त्यांवर ठिकठिकाणी परंपरा स्वरूप होलिका दहन केले जाते. होलाष्टक म्हणजे काय व याचे महत्त्व जाणून घेऊया. मार्च महिन्यातील प्रमुख सणांपैकी असलेला होळी सण आठवड्यावर येऊन ठेपला आहे. होळीपूर्वी होलाष्टक सुरू होते. होलाष्टकापासून ते होलिका दहनापर्यंत कोणतेही शुभकार्य केले जात नाही. होळीच्या तिथीची मोजणी होलाष्टकाच्या आधारे केली जाते अशी मान्यता आहे. होलाष्टक म्हणजे नेमके काय, या दिवसात शुभकार्य आरंभणे योग्य नाही असे का म्हटले जाते हे आपण जाणून घेऊया. होलाष्टक म्हणजे होळीचे 8 दिवस. होलिका दहनाच्या 8 दिवस आधीपासून होलाष्टक सुरू होते. फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून सुरू झालेले होलाष्टक होलिका दहनापर्यंत सुरू राहते. धर्मशास्त्रात वर्णन केलेले 16 संस्कार या होलाष्टकाच्या कालावधीत केले जात नाही. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करणे किंवा 16 संस्कार करणे या कालावधीत अशुभ मानले जाते. होलाष्टकाची परंपरा सुरू झाल्यापासून रस्त्यावर ठिकठिकाणी परंपरा स्वरूप होलिका दहन केले जाते. तेथे गंगाजल शिंपडून प्रतीक म्हणून 2 लाकडाच्या काठ्या प्रस्थापित केल्या जातात. एक काठी होलिका आणि दुसरी काठी भक्त प्रल्हाद स्वरूप मानली जाते. यानंतर येथे लाकूड आणि कंडे लावले जातात व याचे होळीच्या दिवशी दहन केले जाते. यालाच होलिका दहन म्हणतात. तर मग मित्रांनो, होलाष्टक अशुभ का मानले जाते?
ज्योतिषशास्त्राप्रमाणे होलाष्टकच्या प्रथम दिवशी अर्थात फाल्गुन शुद्ध अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू हे ग्रह उग्र असतात. या ग्रहांचा प्रभाव मनावर पडल्यामुळे मस्तिष्काचे सर्व विकार, शंका आणि द्विधा मनस्थिती यामुळे माणूस चिडचिडा होतो, मन अशांत राहते, अडचणी, समस्या निर्माण होतात. याचा परिणाम हातात घेतलेल्या कार्यावर होतो आणि त्यात यश मिळण्याऐवजी अपयश येते. घरात नकारात्मकता, अशांती, दुःख आणि क्लेशदायक वातावरण तयार होते. सदर गोष्टींमुळे होळीपूर्वीचे 8 दिवस अशुभ मानले जातात. मित्रांनो, आता आपण 16 संस्कार कोणते हे जाणून घेऊया. गर्भाधान, विवाह, गर्भधारणाच्या तिसऱ्या महिन्यात करण्यात येणारे संस्कार, नामकरण, चूडाकरण, विद्यारंभ, गृहप्रवेश, गृहनिर्माण, गृहशांती, हवनयज्ञ कर्म आदी संस्कार या होलाष्टकाच्या कालावधीत करू नयेत असे सांगितले जाते. मित्रांनो, यंदाच्या वर्षी होळीचा अद्भुत दुर्मिळ योग आला आहे. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमेला होळी म्हणजेच होलिका दहन केले जाते. करिअर, धन, संपत्ती, मालमत्ता यांच्यावर प्रभाव असणारे देवतांचे गुरु बृहस्पती आणि न्यायाचे देवता शनी आपल्या मूळ राशीत असणार आहेत. समृद्धी आणि धन वैभवाच्या दृष्टीने हे दोन ग्रह आपापल्या राशीत असणे अत्यंत शुभ फलदायक मानले जाते. होळीच्या दिनी हा दुर्मिळ योग जुळून आला आहे. भद्रा छायामुक्त होळी. मार्च महिन्यामध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या होळीवर यंदा भद्राची सावली असणार नाही असे सांगितले जात आहे. हिंदू संस्कृती आणि मान्यतांमध्ये भद्राची सावली अशुभ मानण्यात आली आहे. होळीच्या मुहूर्तावर केलेले पूजन शुभ फलदायक, समृद्धी प्रदान करणारे ठरेल असे भविष्यकर्त्यांचे म्हणणे आहे. यंदाची होळी ही सुख समृद्धीकारक होळी आहे. यंदाचा होळीचा सण सुख, समृद्धी, सकारात्मकता आणणारा ठरेल असे मानले जात आहे. ग्रहांच्या विशेष योगामुळे अनेकविध रंगांचा हा सण वैभवशाली ठरेल. नकारात्मकता, निराशेचे सर्व रंग दूर होऊन सकारात्मकतेच्या सप्तरंगाचे उधळण सर्वांवर होईल असे सांगितले गेले आहे. तर मित्रांनो, ही होती हिंदू धर्मामधील होळी या सणाविषयीची माहिती. व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद. शुभम भवतु.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि Karm Bandhan या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.